मी का म्हणू राहिलो, मुख्यमंत्री साहेबांना म्हटलं लाडकी बहीण करोडपती योजना काढली म्हटलं आता. तर ते हा फॉर्म भरायची गरज नाही. 18 ते किती आहे रे बा? हा, 18 ते 60 वर्षापर्यंत आहे. हा?
60 वर्षाची आहे
<laughs> तर 18 ते 60 वर्षाची वय आहे, फॉर्म भरायची गरज नाही. हे लाडकी बहीण योजना नाही काय, याच्या व्यतिरिक्त वेगळी आहे. हा, ते कुंभमेळा जा लागते.
कुठं?
कुंभमेळा एक तिथं.
कुठं आहे?
प्रयागराज, उत्तर प्रदेशमध्ये. तिथं ट्रेनिंग घ्या लागते. लाडकी बहीण करोडपती योजना म्हणजे ही योजना अशी आहे, घरी बसून नाही पैसे भेटत. तू जाता काय? हा, काही त्याचे ट्रेनिंग आहे त्याचं 10 दिवसाचं.
कसं?
हा.
कसं?
त्याचं ट्रेनिंग असं आहे, सांगतो तुला मी. हे पाय, काय करायला लागते, त्याची फॉर्म गिम नाही आहे. त्याचं काय करायला लागते ते सांगतो. ते कुंभमेळ्यात जा लागते. कुंभमेळ्यात गेल्यावर हाती कटोरं घ्यायचं. <laughs> असं नको बरं, खरी खतरनाक आहे. तुला लाडकी बहीण करोडपती योजनामध्ये करोडपती आहे ना, म्हणजे लाडकी बहीण करोडपती बनते.
हा, भीक मागून.
<laughs> हाती कटोरं घ्यायचं, तिथं दररोज लोक आंघोळ करायला येऊन राहिले.
पैसे मागायचे.
तर एक एक रुपया मागायचा त्याले. तर तू सांग मला, एका दिवशी 1 करोड नाही छापशील काय तू? 20 दिवसात किती? 20 करोड. हा, तू लाडकी बहीण करोडपती नाही बनशील काय? हा, मग जाशील काय मग?
हो.
हा, तुला तर भीक मागता येते. हा?
मी तुम्हाला शरम नाही आहे चोरीची शिनार. तुला तर माहित आहे, आपण जातो कुठे.
लाडकी बहीण करोडपती योजना हे फक्त 18 ते 60 वर्षापर्यंत आहे, पण स्किल पाहिजे त्याच्यात. स्किल म्हणजे भीक मागता आलं पाहिजे, आडे बोलता आलं पाहिजे, ॲक्टिंग करता आली पाहिजे, तेव्हाच लोक. आणि तेही असं आहे का साजरं सुजरं लोकांना नाही भेटत. जे नाकं तोंडानं आडवे तिडवे आहे, डोळे अर्धे भोकणं आहे, बोलता येत नाही, तोत्र बोलते किंवा मग चांगला राहत नाही, शंभूड राहते, असा अशा लोकायले योजना आहे त्याच्यासाठी. म्हणजे लोक तेव्हाच पैसे देईन ना, साधा सुधा लोकायला पैसे देईन काय?
नाही.
मग बा साधा सुधा असला तर मग तिला ॲक्टिंग करायला लागन. पाय बा, तू म्हणशील तर कर, त्यासाठी योजना आहे.
<laughs> मी जातो.
हा.
जातो मी.
हां, तेच म्हटलं बा.
मग कुठे जावं लागते ते?
ते तिथं कुंभमेळ्यात जा लागते.
कुकड्या कुंभमेळा गाव.
ते सांगन मी तुले, तिकीट देईन काढून. जाजो, पैसेच पैसे, पैसेच पैसे.
चालतो ना.
मी नाही येत. ते लाडकी बहीण योजना, लाडकी बहिणीसाठीच आहे स्पेशल योजना.
मग लाडकी बहीण असे ना का?
लाडक्या भावासाठी योजना नाही आहे, लाडकी बहीणसाठीच आहे.
तिथं सोबतीत लागला सा.
सोबती माई नाही आहे गरज तिथं.
तू अजून दोघी दोघी तिघी जणी पाहिजो लाडकी बहिणी, चालले जा जा. ती योजना हे पाय, ते फक्त 2 महिन्यासाठीच आहे, नाही तर करशील मग.
2 महिन्यासाठी?
हा, 2 महिन्यापुरती.
म्हाताऱ्याले कोण पाहिजे?
तन्याले मी पाहतो.
मी तर तो नसता.
हा.
दुनियात जातो तुला.
हा, फक्त ह्या गोष्टी हाती काहीच नाही हो. एक मोठं कोटोरं घेऊन जायचं, नाही तर गमीला घेऊन जायचं. उचलता ठीक, नाही तर कोटोरं घ्यायचं असं. बस.
ते पैसे तिथे द्यायला लागते?
नाही.
हा.
झोरा घ्यायचा.
फाटका?
हा, फाटका नाही, चांगला, पैसे नाही पडन काय? हा, त्याच्यात हिस्सा आहे म्हटलं.
कोणाचा? मोदीचा?
नाही, मुख्यमंत्र्याचा. ते तुम्हाला 10% मुख्यमंत्र्याला द्या लागन. हा, समजलं?
आपण.
तो मापन त्याच्यातले 1 करोडच तुम्हाला भेटन महिन्याचे. तू महिन्याभरात तुम्ही किती काही छापान, म्हणजे 1 करोड लोकांना तुम्ही भीक मागान एका दिवशी, तर किती होऊन राहिले? 1 करोड होऊन राहिले ना, तर मग त्याच्यातले तुले 1000 म्हणजे महिन्याचे 1 करोड भेटणार आहे तुले. तर मग त्याच्यातले पैसे, त्याच्यातला तो पैसे घेईन.
फायदा आहे त्याच्यात.
म्हणजे हा, लाडक्या बहिणीला कसं आहे, त्या पद्धतीनं 90% म्हणजे तो घेईन, 10% तुम्हाला देईन एका दिवसाचे.
लाडक्या बहिणीला पाठव.
मग महिने अरे गेल्या गेल्या, 10,000 जागा राहिल्या फक्त.
कोणत्या बाई तिथं हजर होऊन राहिला सांग. मी जातो मग आता. लिखापडी काही काही?
लिखापडी नाही, फॉर्म नाही भरा, काही नाही, आधार कार्ड नाही पाहिजे, इलेक्शन कार्ड नाही पाहिजे, काहीच पाहिजे नाही. कागदाची गरज नाही म्हटलं, जाशील तर पाय.
जातो ना मी.
हा, नाही तर आजच रात्रीची रेल्वे आहे, जाय.
आज?
आज.
नाही जातात.